काळाचा महिमा काळच जाणे, कठीण तुमचे असे अचानक जाणे. आजही घुमतो स्वर तुमचा कानी, वाहताना श्रद्धांजली डोळ्यात येते पाणी. कैलासवासी सौ शोभा उत्तम देशमुख. मृत्यू गुरुवार दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस. यांचा दशक्रिया विधी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता मुळातिरी, बारागाव नांदूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी होणार असून यावेळी प्रवचनकार हरिभजन परायण नाना महाराज गागरे यांचे प्रवचन होणार आहे. शोकाकुल समस्त देशमुख परिवार, सोनवणे परिवार तसेच सोजाई आदिवासी महिला विकास फाउंडेशन.